नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे 17 जुलै 2025 आणि आता मी माझ्या शेतात आहे आणि आज देखील तांबडा आभाळ झालाय बघा. तर हे परत एकदा संकेत दिलंय की म्हणजे परभणी इकडं बीड जिल्हा, म्हणजे बीड जिल्हा, परभणी जिल्ह्यात परत पाऊस यायचं संकेत देत आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. म्हणजे परभणी जिल्ह्यात देखील संकेत दिले, बीड जिल्ह्यात देखील दिले, म्हणून खास करून हे अंदाज लक्षात घ्यायचा. असं तांबडा आभाळ झालं की कंप्लीट 72 तासात त्या ठिकाणी पाऊस येतो. हे कालच्या ते तुम्हाला दाखवलं आणि आता देखील सांगतो. पण राज्यात सांगू इच्छितो की राज्यात सांगायचं झालं तर म्हणजे आता आज आहे 17, 18, 19, 20 पर्यंत राज्यात काय होणार आहे, विखुरलेल्या स्वरूपात पाऊस पडणारच आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. बीड जिल्हा झालं, लातूर जिल्हा झालं, सोलापूर जिल्हा झालं, धाराशिव झालं, नगर जिल्हा या भागात, आणखी नांदेड जिल्हा, जालना जिल्हा, संभाजीनगर या भागात पाऊस असणार आहे, म्हणून हे लक्षात येतं. त्याच्यानंतर इकडं पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भात विखुरलेल्या स्वरूपात पाऊस पडणार, हे लक्षात येतं.